मुख्यमंत्री लाडकी बहीन योजना ही महाराष्ट्रातील सर्वात फेमस योजना आहे. ही तर आता सगळ्यांना माहीतच आहे. सर्वच महिलांच्या खात्यावर त्यांची जी काही रक्कम आहे महाराष्ट्र माझी लाडकी बहीन योजना यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्वच महिलांना त्यांच्या अकाउंटवर त्यांचे त्यांचे जे काही हप्ते आहेत ते मिळालेले आहेत. परंतु येत्या काही दिवसात डिसेंबरचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर जाणून घ्या घेऊया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता डिसेंबरचा केव्हापर्यंत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे महिलांनो की येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे हप्त्याची, डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम ती जमा करण्यात येणार आहे. तरी सर्व महिलांना चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. याच्यामध्ये कुठलाही फेरबदल करण्यात येणार नाही आहे. काही बातम्या अशा आल्या होत्या की मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिलेले आहे की पडताळणी होणार आहेत, कारण की काही माणसांनी महिलांच्या नावावर अकाउंटमध्ये पैसे उचललेले होते, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा फेरबदल करण्यात येणार आहे असं स्पष्ट करण्यात आले होते. परंतु काही अडचण आल्या असल्याने मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की सर्वच महिलांच्या खात्यामध्ये त्यांची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. सध्या कोणत्याही प्रकारची पडताळणी होणार नाही असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तरी आपली जे काही मंत्री आहे महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनीसुद्धा असं स्पष्ट करण्यात आलेले आहे की सध्या कुठल्याही महिलांना कुठल्याही महिलांची जी काही त्यांचे डॉक्युमेंट असेल त्याची पडताळणी करण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. जे काही अगोदर ज्या सिस्टीमनुसार ते पैसे पाठवत होते त्या सिस्टीमनुसार ते या खात्यात या महिन्याच्या अखेरपर्यंत जे काही डिसेंबरची रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. सध्या असा कुठलाही निर्णय झालेला नाही की महिलांची जे डॉक्युमेंटची पडताळणी करण्यात येणार आहे असं काही झालेलं नाही. महिलांनो, तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुमच्या अकाउंटला जे जशी हर प्रत्येक महिन्याला रक्कम जमा करण्यात येत होती त्याच प्रकारे तुमच्या खात्यात या महिन्यालासुद्धा जे काही तुमचे पैसे ते जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना स शेअर करा, जेणेकरून ते संभ्रमात पडणार नाही. आणि या व्हिडिओला तुम्ही एक लाईक मारा, कमेंट करा आणि सबस्क्राईब.